प्राध्यापक किशोर कुठे, पर्यवेक्षक, काशीबाई अग्रवाल विद्यालय व भाऊसाहेब देशमुख उच्च माध्यमिक विद्यालय, येवदा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो, पेपरमध्ये वाचतो की अनेक प्रकारच्या चळवळी या राबविल्या जात असतात, अनेक प्रकारचे त्याच्या मागे नेते सुद्धा असतात. पण अशा प्रकारची ही चळवळ एक प्रकारची आगळी वेगळी अशी चळवळ आहे की ज्या चळवळीकडे अजूनपर्यंत कोणाचं लक्ष गेलेलं नाही आणि ते लक्ष वेधण्याचं कार्य नंबर वन न्यूज चॅनल अमरावती यांच्यातर्फे श्री नितीन पाटील मुळे आणि त्यांच्या सहकार्य करणाऱ्या मालाताई डोईफोडे ह्या तळमळीनं कार्य करत आहे. आणि हे व्हायलाच पाहिजे होतं, हे तर आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, पण यासाठी कोणी आतापर्यंत आवाज उठवला नाही. ते या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा लक्षात आलं ते म्हणजे नंबर वन न्यूज चॅनल आणि त्यांचे हे सर्व कार्यकर्ते मंडळी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गाडगे महाराज हे आपल्या दर्यापूर तालुक्यामधले एक महान संत आणि त्यांनी जे कार्य केलं ते कार्य म्हणजे स्वतः त्यांनी कर्म केले, स्वतः कृती केली. केवळ ते लेखनातून किंवा वेगवेगळ्या अधिक कोणत्या मार्गाने त्यांनी हे कार्य केलं नाही. स्वतः ते गावागावामध्ये जाऊन गावातली घाण तर ते साफ करतच, पण त्याचप्रमाणे हा जो समाज फार मोठ्या अशा अंधश्रद्धेमध्ये, रूढी परंपरेमध्ये विखुरलेला पडलेला होता, या समाजाला योग्य अशी दिशा दाखवण्याचं कार्य गाडगे महाराजांनी केलं आणि त्या आयुष्यभर त्यांनी या समाजासाठी समाज प्रबोधनाचं कार्य केलं आणि शिक्षणावर विशेष त्यांनी भर दिला. हे तुम्हाला सर्वांना या आजच्या उपक्रमामधून माहिती झालेलं आहे. कारण निबंध लिहिण्याकरिता तुम्ही वाचन केलेलं आहे आणि वाचन केलं म्हणजे गाडगे महाराजांचं जे कार्य आहे, गाडगे महाराजांचे जे विचार आहे ते तुम्हाला समजलेले आहेत, तेच तुम्ही तुमच्या निबंधाच्या माध्यमातून या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. तर या सर्व सादरीकरण करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की गाडगे महाराजांचं हे कार्य आहे, या कार्यामुळे त्यांना भारतरत्न हा जो सर्वोच्च पुरस्कार आपल्या देशामधला असतो तो पुरस्कार मिळाला पाहिजे. यासाठी सर्व विद्यार्थी आपल्या या मनोगताच्या माध्यमातून, आपल्या चित्र रंग भरत स्पर्धेच्या माध्यमातून गाडगे महाराजांची विचारधारा या समाजापर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचविण्याचं कार्य हे या माध्यमातून केलं जात आहे. आणि या अर्थाने नंबर वन न्यूज चॅनलने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना हा उपक्रम राबवण्यासाठी पुढे जावं लागेल, त्याकरिता आमचे सदैव प्रयत्न, आमचं सदैव त्या ठिकाणी त्यांना आमचं जे प्रयत्न आहे हे प्रयत्न आम्ही आमच्या वतीनं सुद्धा करू. तर अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते मंडळी नितीन पाटीलजी मुळे, मालाताई डोईफोडे या ठिकाणी आल्या, त्या या अगोदर सुद्धा आल्या, त्यांनी हा विषय समजावून सांगितला. विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होण्याकरिता त्यांनी विद्यार्थ्यांना देखील सांगितलं, वर्गावर्गामध्ये जाऊन पहिल्यांदा माहिती दिली, विद्यार्थी तयार झाले. तर या सर्वांचं या ठिकाणी मी विद्यालयाच्या वतीनं, काशीबाई अग्रवाल विद्यालय आणि येवदा एज्युकेशन शिक्षण संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.